नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडनं एक महत्त्वाची जाहिरात येते. तशा MPSC घेते 8 प्रकारच्या वेगवेगळ्या जाहिराती, ज्या ग्रुप ए आणि ग्रुप बी संवर्गामध्ये येतात आणि त्या संयुक्त पूर्वपरीक्षेमध्ये येतात. त्यापैकी एक महत्त्वाची आहे forest service, ज्याला आपण वनसेवा भरती म्हणतो. ग्रुप ए आणि ग्रुप बीचं पद या सेवेमार्फत भरलं जातं. मग हे पद नेमकं कोणतं आहे, पात्रता काय असते आणि फॉर्म कधी सुटतात, थोडक्यात याविषयी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. बघा, जे विद्यार्थी फॉरेस्ट सर्व्हिससाठी वनसेवेसाठी इच्छुक असेल त्या विद्यार्थ्यांनी नक्की तयारी करा. पण यामध्ये पात्रतेच्या 3 अटी आहे. एक आहे शैक्षणिक पात्रता, एक आहे वयोमर्यादा आणि तिसरा आहे शारीरिक पात्रता सुद्धा इथे गरजेची असणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि वनसेवाबद्दल इथून पुढचे पण व्हिडिओ माझे येणार आहे, टप्प्याटप्प्यावर होणार आहे. पण तत्पूर्वी तुम्हाला जर वाटतं की मला याबद्दलची या टॉपिकची विशेष माहिती मला द्या, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, त्याच्यावरती नक्की आमचा पुढचा व्हिडिओ येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रॉपर माहिती घ्या, अगदी तुम्हाला गरजेची पडू शकते किंवा तुमच्या माहितीतल्या इतरांना सुद्धा ही माहिती गरजेची पडू शकते. चला बघूया. आता तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला जर वनसेवा भविष्यात द्यायची असेल तर त्या संदर्भातल्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. इवन दो राज्यसेवा पण आपल्याकडे अवेलेबल आहे. सो MPSC राज्यसेवा संयुक्त पूर्वपरीक्षा ज्यात वनसेवा सुद्धा येते याचीही बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. सो बॅचेस पूर्व आणि मुख्य दोन्ही अवेलेबल आहे. फक्त वनसेवेची मुख्य परीक्षा जी असते त्याबद्दल अजून अपडेट किंवा मुख्य परीक्षेची बॅच अजून आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. मात्र राज्यसेवेची मुख्य अवेलेबल आहे आणि पूर्वपरीक्षा मात्र सगळ्यांची सेम असल्या कारणाने पूर्वपरीक्षेची बॅच अवेलेबल आहे. ही बॅच तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही BG10 नावाचा हा कोड वापरू शकता. हा कोड जर तुम्ही वापरला तर तुम्हाला ignite अकॅडमीच्या कोणत्याही बॅचेस तुम्ही घ्याल तर प्रत्येक बॅचवर तुम्हाला डिस्काउंट ऑफर असणार आहे. सो कोणत्याही बॅचला तुम्ही हा कोड वापरू शकता आणि ॲडमिशन घेऊ शकता. बघा, राज्यसेवा परीक्षा live plus record batch available आहे आणि ऑफलाईनमध्ये पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगरला सुद्धा बॅचेस अवेलेबल आहे. आता हा ॲड्रेस काय आहे संभाजीनगरचा, पुण्याचा, नाशिकचा, त्यासाठी तुम्ही ह्या नंबरला म्हणजेच 8888996116 ह्या नंबरला नक्की कॉल करू शकता. आता पुढच्या मुद्द्याकडे जातो. बघा, MPSC कडनं ग्रुप बी आणि ग्रुप ए यासाठी ज्या एक्झाम घेतल्या जातात, ज्यांची पूर्वपरीक्षा ही काय असते, संयुक्त असते, अशा कोणत्या एक्झाम आहे तर त्यांची पूर्वपरीक्षा संयुक्त असते. अशा 8 एक्झाम आहे. राज्यसेवा आहे, स्थापत्य अभियांत्रिकी आहे, सिव्हिलमध्ये यांत्रिकी अभियांत्रिकी, मेकॅनिकलमध्ये विद्युत अभियांत्रिकी आहे, कृषी पण आहे आणि वनसेवा पण आहे. त्याचबरोबर अन्न व औषध आहे आणि निरीक्षक वैद्यमापन शास्त्र पण आहे. पण वनसेवेबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. वनसेवेमध्ये कोणती पदं भरली जातात तर पहिलं पद बघा, यामध्ये पहिलं पद भरलं जातं सहाय्यक वनसंरक्षक गट अ चं पद आहे आणि दुसरं आहे वनक्षेत्रपाल गट ब चं पद आहे. सो यासाठी हे जे गट अ चं पद आहे या पदासाठी वेतन जर आपण बघितलं पगार तर S18 म्हणजेच 49,100 पासून ते 1,55,800 प्लस तुम्हाला इतर भत्ते ॲडिशन मिळतात. हे सगळे ॲड केले तर साधारणतः 60 ते 65 हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला इनिशियल सुरुवातीला मिळते, प्लस इतर काय असेल ते भत्ते आणि इतर सुविधा पण तुम्हाला मिळत असतात. ह्या पदाबद्दल सेपरेट माहिती मी देणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. पुढचा पण व्हिडिओ याच्याशी रिलेटेडच असणार आहे. नियुक्तीचं ठिकाण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी फॉरेस्ट डिपार्टमेंटचे ऑफिसेस आहेत त्या ठिकाणी तुमची नियुक्ती दोन्ही पदांसाठी असणार आहे आणि तुमची प्रमोशन सुद्धा याप्रमाणे ज्येष्ठतेनुसार आणि पात्रतेनुसार होणार आहे. पुढच्या पदावरती दुसरं पद आहे वनक्षेत्रपाल गट ब चं पद आहे. यासाठी सॅलरी स्ट्रक्चर S15 आहे, म्हणजेच 41,800 पासून 1,32,300 साधारणतः 55,000 पर्यंत सॅलरी तुम्हाला या पदाला पण मिळणार आहे. चला, असे दोन पदं इथे भरली जातात, त्यांचा पगार, नियुक्ती, प्रमोशन आपण बघितलं. वयोमर्यादा काय, या ठिकाणी तुम्हाला फॉर्म जर भरायचा असेल तर वनसेवेसाठी बघा ह्या दोन्ही पदांना ओपन कॅटेगरीचा असाल तर या गट अ साठी 18 ते 38 पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता आणि कॅटेगरीत असाल तर 18 ते 43 पर्यंत आहे. आणि दुसरं जे पद आहे वनक्षेत्रपाल त्याला 21 ते 38 ओपनसाठी आणि 21 ते 43 वर्षापर्यंत तुम्ही कॅटेगरीत असाल तर फॉर्म भरू शकता. स्पोर्ट पर्सन असाल तुम्ही तर 43 वर्षापर्यंत तुम्हाला सूट आहे. माजी सैनिक असाल तर 43 वर्षापर्यंत आहे आणि इथे दिव्यांग उमेदवार ह्या पदासाठी फॉर्म भरू शकत नाही, ते अपात्र असणार आहे. त्यानंतर पात्रतेमध्ये शैक्षणिक अर्हता काय लागते, आता हे फार महत्त्वाचं आहे कारण यांनी बरेचसे शैक्षणिक अर्हता इथे दिलेली आहे. त्यात पहिलं पद बघूया, सहाय्यक वन संरक्षक गट अ चं पद आहे. त्यामध्ये खालील विषयांपैकी कमीत कमी एका विषयाची पदवी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. बघा कोणते विषय, वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्या, पशुसंवर्धन व पशुवैद्यकशास्त्र किंवा दुसरं कृषी अभियांत्रिकी पण चालेल, यातील स्नातक पदवीधर चालणार आहे. सो हे विषय घेऊन तुमची जर पदवी असेल तर तो विद्यार्थी गट अ च्या ह्या पदासाठी फॉर्म भरू शकतो. मग गट ब साठी काय शैक्षणिक अर्हता लागते, बरीचशी दिलेली. त्यामध्ये पहिला तुम्ही एकतर वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्याशास्त्र, कृषीशास्त्र, कृषी अभियांत्रिकी, रसायन अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, संगणक अभियांत्रिकी, विद्युत अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, यंत्र अभियांत्रिकी, संगणक ॲप्लिकेशन, संगणक विज्ञान, पर्यावरणीय विज्ञान, पशुवैद्यकीय विज्ञान यापैकी कोणत्याही विषयातील पदवीधर विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी, सार्वजनिक विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी तुमच्याकडे जर असेल ह्या विषयातली तर तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. किंवा आता इथे किंवा दिलेला आहे, किंवा बघूया आपण काय मुद्दा आहे. विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयाचा पदवीधर असेल तर तोही चालणार आहे.
तिसरं, विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधर उमेदवाराने विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तुम्ही जर गणित विषयासह पदवीधर असाल तर तुमची 12वी सुद्धा ही विज्ञानामधून असणं गरजेचं आहे. त्यानंतर महसूल व वन विभागाकडनं एक शासन परिपत्रक आलेलं आहे, त्यानुसार हे परत ऍड झालेले आहे, हे विद्यार्थी पण फॉर्म भरू शकतात. इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन अभियांत्रिकी तर तसेच संगणक विज्ञान तंत्रज्ञान अभियांत्रिकी अशी अर्हता धारण करणारे उमेदवार वनक्षेत्रपाल पदासाठी अर्ज करण्यास पात्र आहे. परत त्यांचा शासन निर्णय आला, त्यानुसार त्यांनी सांगितलंय काय, खालील विद्याशाखेतील पदवीधर उमेदवार पदवीमध्ये गणित विषय घेऊन उत्तीर्ण झाले असल्यास व उच्च म्हणजे 12वी विज्ञान शाखेत असल्यास वनक्षेत्रपाल पदासाठी पात्र असतील. कोणते खालील त्यातलं बघा, म्हणजे तुम्हाला पदवीधर बघा पदवीमध्ये गणित विषय घेऊन आणि 12वी विज्ञानमध्ये पाहिजे. कोणते कोणते उमेदवार आहे? BE BTech automobile engineering, BE BTech production, BE BTech textile, BE instrumentation, B फार्मसीचा विद्यार्थी सुद्धा इथे फॉर्म भरू शकतो गणित असेल त्याचा तर. BE BTech power, BE BTech metallurgy and material, BE information technology, BSc biotechnology आणि BTech food science हे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. प्लस अजून सहावा मुद्दा त्यांनी दिला आहे, वनशास्त्र पदवी प्रवर्गाकरिता आरक्षित असलेल्या वनक्षेत्रपाल पदांकरिता वनशास्त्र पदवीधारक उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पद या पद्धतीने 3.3.172 मधील क्रमांक 1 ते 5 मध्ये नमूद अर्हता धारकाकडनं म्हणजे 1 ते 5 मध्ये हे जे आहेत ना यामधनं भरती केले जातील. बघा ह्या पदासाठी स्पेशल आरक्षित प्रवर्ग आरक्षित जागा असतात कोणासाठी, वनशास्त्र पदवीधारकांसाठी, पण ते उमेदवार नाही मिळाले तर ह्या उमेदवारांवरून ह्या जागा भरल्या जातात. हा जो आहे क्रमांक हा तुम्ही बघू शकता, हा क्रमांक हा 1 आणि खालचा 2 होता. ओके, सो शैक्षणिक अर्हता थोडीशी लक्षात घ्या, गट अ साठी गट ब साठी. याबद्दल तुम्हाला काही शंका असेल कमेंटमध्ये मला टाका, त्याच्यावरती डिटेल व्हिडिओ मी घेतो. पण तुम्हाला जर हे समजलं असेल तर मात्र पात्रतेच्या अटीमध्ये तुम्ही बसत असाल तर तयारीला लागा, ॲड येते. पात्रतेमध्ये अजून एक मुद्दा आहे, शारीरिक पात्रता काय असते बघा. दोघांसाठी शारीरिक पात्रता काय, पुरुष उमेदवारांकरिता बघा तुम्हाला अनुसूचित जमाती व्यतिरिक्त म्हणजे ST सोडले, आदिवासी उमेदवार सोडले तर अन्य सगळ्या उमेदवारांना, पुरुष उमेदवारांना उंची 163 सेंटीमीटर लागेल अनुमानाने आणि छाती न फुगवता 79 सेंटीमीटर आणि फुगून ती 5 सेंटीमीटर वाढली पाहिजे. त्यानंतर हे झालं ST सोडून होतं आणि आता ST कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी बघा काय आहे, उंची 152.5 सेंटीमीटर लागते, त्यानंतर छाती न फुगवता 79 आणि फुगून 5 सेंटीमीटर वाढली पाहिजे, म्हणजे उंचीमध्ये फक्त त्यांना काय सवलत दिलेली आहे. त्यानंतर महिलांसाठी बघूया, ह्या दोन पदांसाठी उंची लागते महिलांना 150 सेंटीमीटर आणि जर तुम्ही ST कॅटेगरीतले उमेदवार महिला असेल तर तुम्हाला 145 सेंटीमीटरची महिला पण चालणार आहे. दृष्टी दोन्ही पदांसाठी बघा, तुमची दृष्टी कशी असली पाहिजे, सुधारणेनंतर आफ्टर करेक्शन 4.00 D सह प्रत्येक डोळ्यातील दृष्टी क्षीणता व्हिज्युअल ॲक्टिव्हिटी 6/6 असावी. बाह्य डोळ्यावर कोणतेही रोग संक्रमण झालेले नसावे किंवा तिरळेपणा नसावा. आता या संदर्भात तुम्ही डॉक्टरकडे जाऊन चेक करू शकता, ज्यांना ज्यांना स्वतःच्या दृष्टीवरती शंका असेल त्यांनी. त्यानंतर सहाय्यक वनसंरक्षक बघा, सहाय्यक वनसंरक्षक म्हणजे गट अ चं पद आहे. त्याकरिता पुरुष व महिला उमेदवारांची अनुक्रमे 25 किलोमीटर व 14 किलोमीटर, बघा 25 किलोमीटर पुरुषांना आणि 14 किलोमीटर महिलांना 4 तासामध्ये चालून पूर्ण करण्याची शारीरिक क्षमता तुमच्यामध्ये असावी लागेल. आणि दुसरं आहे वनक्षेत्रपाल पदासाठी पुरुष आणि महिलांसाठी पुरुषांना 25 आणि महिलांना 16 किलोमीटर 4 तासात कंप्लीट करण्याची शारीरिक क्षमता असावी लागेल. ते ॲक्च्युली घेतात बरं का, घेतात म्हणजे. सो अशा पद्धतीने ही शारीरिक क्षमता आहे आणि शारीरिक पात्रता या पद्धतीने असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकतात. आता यामध्ये पात्र असा असू तर तयारी करा ignite अकॅडमी सोबत, कारण याची एक्झाम पद्धत कशी असते तर एक्झाम तुमची बघा संयुक्त पूर्व परीक्षा असते, जे तुम्हाला 8 वेगवेगळे संवर्ग मी तुम्हाला दाखवले, ह्या 8 संवर्गासाठी एकच पूर्व परीक्षा असते ज्यामध्ये 2 पेपर असतात, पेपर 1, पेपर 1, पेपर 1 GS चा, पेपर 2 CSAT चा असतो. याबद्दल सविस्तर व्हिडिओ मी घेणार आहे, तो एकदा बघून घ्या. दुसरा जो आहे मुख्य परीक्षा ही सेवा संवर्गाने आहे, स्वतंत्र एकत्रित मुख्य परीक्षा, स्वतंत्र किंवा एकत्रित असते, पण इथे स्वतंत्र वनसेवेची एक्झाम स्वतंत्र होते, त्यानुसार तुमची एक्झाम ही असणार आहे वनसेवेची आणि मुलाखत स्वतंत्र असणार आहे. आता यात तुम्हाला बरेचसे प्रश्न असतील, सर मी इथे पात्र आहे मग मला पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखतीबद्दल अजून डिटेल माहिती द्या ना, किंवा मला हा फॉर्म भरायचा आहे, जागा कधी सुटतात. तर दरवर्षी जर आपण बघितलं तर साधारणतः आता MPSCचं शेड्यूल थोडंसं म्हणजे बऱ्या प्रमाणात बदलत असतं, फिक्स नसतं, पण साधारणतः दिवाळीला म्हणजे नोव्हेंबरच्या आसपास तुमचं अंदाजित वेळापत्रक येतं 2026चं, आणि 2026 मध्ये जर ही <clears throat> add आली तर एक्झाम होऊ शकते मे जूनच्या दरम्यान. सो तुम्ही तयारीत राहा पुढच्या मे जूनपर्यंत, म्हणजे आता तुमच्याकडे एक साधारणतः 10 ते 12 महिने हातात आहे आणि तुम्ही या पदासाठी पात्र असाल तर तयारी लागा, ही ॲड पुढच्या वर्षी येण्याची शक्यता असणार आहे. आणि तुम्हाला तयारी करायची असेल तर ignite अकॅडमीची बॅच पण तुमच्या सोबत आहे. फक्त ही बॅच घेताना तुम्ही हा एक कोड वापरा, जो कोड तुम्हाला नक्कीच या बॅचमध्ये डिस्काउंट देईल, BG10 नावाचा हा कोड वापरू शकता. ओके, सो या बॅचेस तुम्हाला ऑफलाईन स्वरूपात सुद्धा पुण्याला, नाशिकला आणि संभाजीनगरला अवेलेबल आहे. लोकेशन तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता. आणि ऑफलाईन स्वरूपातल्या UPSC, MPSCच्या बॅचेस पण आपण चालू केल्या आहे. तुम्ही यूट्यूबवरती राहा, चॅनल सबस्क्राईब करून का ठेवा, कारण या चॅनलवरती तुम्हाला सगळ्या गोष्टी फ्री स्वरूपामध्ये अवेलेबल होत आहेत. जसं की प्रत्येक विषयाचे शेड्यूल, प्रत्येक विषयाचं सिलेबस काय, वेटेज काय, कोणती बुक वापरली पाहिजे, स्टेट बोर्डची वापरली पाहिजे का, कोणती वापरायची, नोट्स काढल्या गेल्या पाहिजे का, कट ऑफ कसा लागतो, किती मार्क पडले तर तुम्ही पास होऊ शकता, यासारख्या असंख्य प्रश्नांची उत्तरे. इवन दो फॉर्म कसा भरावा, फॉर्म कधी सुटतो, प्रोफाईल कसं बनवावं, डॉक्युमेंट काय काय लागतात, ते पण व्हिडिओ तुम्हाला इथे मिळणार आहे. सो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. दररोज संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर चॅनल चेक करा, तुमच्या माहितीतली व्हिडिओ जर असेल तर नक्की भरत चला. सो बॅचेस किंवा अदर माहितीसाठी तुम्ही या नंबरला कॉल करू शकता किंवा डायरेक्टली ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा आणि चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.